दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
ते करा मनाने देव ऐकतात का बघा. इथं वशिलाबाजी काय नाही, परमेश्वर सगळं इथं बघत असते, ते नियंत्रण त्यांचं आहे. कृपा करा. हे बघा झालं मुलगी संचार. मुक्त्या पाहिजे असेल तर विनंती करा, संचार उद्या मनावर. हे बघा झाला संचार. हे देव ऐकतात का सामान्य भक्ताचं बघा, गरीब श्रीमंत असा भेदभाव नसतो देवापाशी. हे विनंती करा बाबा, मुक्त्या पाहिजेत का तुम्हाला?
हा, पाहिजे.
पाहिजे.
हा
बर, विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर देणार का?
देतो.
यांचं कोण आहे का? पेशंट घेतलं जाते त्यांनी पुढं कोण यायचं आहे? कोण असेल तर देण्या. उठ, उभा राहा. ज्याला मुक्ती पाहिजे त्याने उभा राहा, पटदिशी उभा राहा.
हा
इकडे येऊ दे, येऊ दे इकडे. आता हे गाणगापुरात हे बोलायला कोण नाही, पण महाराजांनी इथं विचारलं नाही आहे का कोण येतो बाबा? पटदिशी या. त्या शक्तीचं कोण आहे का? चला, किती वर्ष झाले येऊन बाबा तुला घरात यांच्या? किती वर्ष झाले? हा, याचं कोण आहे का? एकटं झालंय काय? एकटं झालंय का बाबा याला घेऊन? किती वर्ष झाली येऊन तुला?
आठ दहा महिने झाले.
दहा महिने. काय करायचं याला घेऊन? काय करणार आहे?
काय विना उगा चालू, उगा चालू आहे.
हा, उगाच आलाय?
हो.
तुला पाठवलंय का? असा चालून आलायस? काय झालंय मग?
काय
काय झालंय? नीट पडदिशी बोल. मुक्ती पाहिजे.
झपाटलंय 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 याला
धरलंय तू याला. आता या वयातला का धरायला देऊ काय? काय या येईल का बा? हा, झपाटलंय.
झपाटलंय.
किती आता काय त्रास काय दिलाय त्याला?
शरीर पकडलंय.
शरीर पकडलंय. घेऊन जाणार आहेस काय?
नाही
मग मग काय करायचंय?
उगा त्रास देतोय.
त्रास देतोय. तू स्त्री का पुरुष आहेस?
हा स्त्री पुरुष दोन्ही.
दोन्ही बी आहे.
हा दोन आहे दोन.
दोन आहे सगळ्या, स्त्री पुरुष दोघं बी आहे. बोलतोय ती कोण आहे आता? पुरुष का स्त्री?
हा पुरुष पुरुष आहे.
पुरुष आहे. कशाने मेलायस तू?
खून केलाय,
ऐकलं का की मेलेल्याला बोलायला लावणं हे मोराळात कार्य घडतं. ते आत्मा मेलेला खून किती किती वर्षापासून असताना झालाय बाबा खून तुझा?
खून केला.
किती वर्ष वय होत?
बरेच दिवस झाले.
बरंच म्हणजे किती? तुझं वय किती होतं मेलास तवा? किती होत? हा, मुक्ती पाहिजे का?
मुक्ती पाहिजे.
मुक्ती पाहिजे म्हणल्यावर विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर दे की. खून झाला, किती वय होतं तुझं?
हा पन्नास पंचावन्न वय होतं.
हा, पन्नास पंचावन्न.
पन्नास पंचावन्न वय होतं.
कुठल्या गावचा होतास रे? हा, वाशी.
वाशी वाशी वाशी.
वाशी कुठं आलं बाई?
उस्मानाबाद जिल्हा.
मुंबई, मुंबई उस्मानाबाद वाशी.
उस्मानाबाद उस्मानाबाद जिल्हा.
अरे हा, वाशीला कार्यक्रम झालता काय आपला? हा, येरमाळ्यापाशी वाशी, वाशीलाच कार्यक्रम झालता. मोराळचा कार्यक्रम झालता काय तिथं वाशीत?
काय माहित नाही.
नाही. ठीक आहे. मुक्ती म्हणजे काय असतंय ऐका, आपण जिवंत असताना बघा यातनी कळतं मेल्यानंतर. मुक्ती म्हणजे काय असतं रे बाबा? हा, मुक्ती म्हणजे काय असतंय
हा काय माहित नाही.
माहित नाही. त्या देहातनं दुसऱ्या देहात जायचं आहे का नाही?
जायचं आहे जायचं.
असं किती लोकांनी पकडलं आतापर्यंत?
बरेच झाले.
बरंच म्हणजे किती उद्ध्वस्त किती केलीस म्हणतोय त्या?
खूप झाले.
हा, भरपूर.
भरपूर.
हे पाप झालं का पुण्य झालं? पाप झालं का पुण्य झालं? काय विचारतोय?
पापच झाला.
पाप. पाप केल्यावर मुक्ती मिळते का? तिथनं पुढं भक्ती मार्ग करणार का? अरे भक्ती मार्ग करणार का मुक्ती पाहिजे असेल तर?
करतो करतो.
कुठला करणार?
दत्त महाराज.
काय म्हणणार तू? कुठलं नामस्मरण करणार?
श्रीपाद दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ.
दिगंबरा दिगंबरा. किती वेळ करणार? किती वेळ?
रोज
रोज पण किती वेळ करणार? किती तास?
जमल तसं करणार.
जमल तशी म्हणजे काय कामात असताय काय तुम्ही? हा, का बोंबलं इथं दुसऱ्या शरीरात जाताय? व्यवस्थित करणार का?
करणार.
ठीक आहे, चल बाजूला, चल बाजूला. गेलं बघा, चल बाजूला म्हटल्यानंतर अंगाला हात लावायची गरज नाही. नाव काय आहे बाबा तुझं? हा,
माझं नाव अमित सोनवणे.
गाव कुठलं?
मी सोलापूरचा.
सोलापूरचा. ए जरा थांब की, एकटा चाललायस काय?
हा, एकटाच आलो.
मांसाहारी पाळून भक्ती मार्ग जमणार का? घरातली धरतील का?
हो, धरणार ना.
दोन शक्त्या द्या. बाई माणूस दिसतोय का तुला?
दिसत नाही.
दिसत नाही. ठीक आहे, ती आता जरा नामस्मरण व्यवस्थित करा. ठीक आहे.
क्लिअर होईल ना?
ए तुला मुक्ती पाहिजे का? कुणाला पाहिजे?